नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात C News चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
मिरजेत दिवसाढवळ्या वृद्ध महिलेच्या अंगावर गाडी घालून चोरी, महिला जखमी, लाखोंचे दागिने लंपास. सांगली रेल्वे स्टेशनचे नूतनीकरण अमृत भारत योजनेअंतर्गत होणार विकास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले ऑनलाईन उद्घाटन. बाजार समित्या बंद करण्याचा भाजप सरकारचा डाव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आरोप, रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा.